नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण निघालेलो आहे सध्या आदमापूर, म्हणजे कोल्हापूरच्या पुढं एक सत्तर किलोमीटर आहे. आजचा व्हिडिओ हा आपला पहिला, म्हणजे तसं याच्या आधी पण व्हिडिओ केलेले आहेत, पण हा व्हिडिओ थोडा स्पेशल असणार आहे. चला या नवीन व्हिडिओमध्ये पूर्ण नाईट आपण गाडी चालवणार आहोत, तर पाहूयात या सिरीजमध्ये काय काय होतं आहे. तुम्हाला मी पुढे तसं दाखवलंच. तर आत्ताच आपण सी एन जी भरून घेतला आहे. सी एन जी आपण बेलवंडीमध्येच भरला आहे. पाचशे बारा रुपयाचा सी एन जी बसलेला आहे सध्या. याच्यानंतर आपण सी एन जी टाकणार आहोत डायरेक्ट मोरगाव सुपा सुपे जेजुरीमध्ये, जेजुरीच्या जवळ तिथे एकदा परत आपण टाकी फुल करणार आहोत. तर पाहूयात आजचा हा फुल नाईटचा व्हिडिओ. समोर अजून आपल्याला आता आवरायचं आहे घरी जाऊन. आता आपण सी एन जी भरायला आलो आलेलो होतो. सी एन जी भरून झाल्याच्या नंतर आपण आता फ्रेश फ्रेश म्हणजे आंघोळच करणार आहोत. आंघोळ केल्याच्या नंतर एक साडेदहा साडेदहाचा आपला शार्प टायमिंग आहे. कस्टमरने आपल्याला साडेदहा वाजता राईट बोलवलेला आहे घरी. तर साडेदहा वाजता आपण, साडेदहा किंवा अकरा वाजतील. गाडी आपण आता स्टार्ट केलेली आहे. गणपती बाप्पाचं नाव घेऊ आणि आपली ट्रिप चालू करूया. गणपती बाप्पा मोरया. आता आपण आज एक व्हाईट बल्ब हे जे एल ई डी आहेत ते आपण आज इन्स्टॉल केलेले आहेत गाडीत. तर मित्रांनो, आता आपण निघलेलो आहोत घरून. गाडीचं किलोमीटर आपण झिरो करून घेऊयात. ए ट्रिप पण झिरो केलेली आहे आपण आणि बी ट्रिप पण झिरो केलेली आहे. तर ए ट्रिप आपण चालू करूयात. वाजलेले आहेत आता सध्या दहा वाजून सत्तावीस मिनटं. कस्टमरच्या दारात आपण जाऊ एक पाच दहा मिनटात. अजून काही कस्टमरचा कॉल आलेला नाही आहे, तर कॉल आला की आपण लगेच निघूयात. तर तुम्ही पाहू शकता माझी पण पूर्ण तयारी झाली आहे. तर फुल नाईट आपण गाडी चालवणार आहोत, त्यामुळे एकदम फ्रेश वातावरणामध्ये आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि आपण चला तुम्हाला पुढची जर्नी पुढे दाखवतो मी. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरच्या भुदरगड तालुका आहे कोल्हापूरमध्ये. तर पाटगाव धरण आहे, मध्यम प्रकल्प धरण आहे. त्या धरणावरती आता आपण पोहोच पोहोचलो आहे. तर कस्टमरला सोडलेलं आहे आणि आपणही जरा फिरून आलो. आणि त्यांनी फोटो काढले गाडीचे. हे पहा, तुम्हाला आता मी दाखवतो. या साईडला आपली गाडी उभा केलेली आहे आणि इथं एंट्री गेट आहे. एंट्री गेटमध्ये त्यांनी दिलेलं आहे की जेवण आणि दारू करण्यास, दारू पिण्यास, दारू पार्टी करण्यास सक्त मनाई आहे. त्याच्यानंतर पार्किंगसाठी इथं जागा दिलेली आहे. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता, आपण गाडी गेटवरती लावलेली आहे, पार्किंग या ठिकाणी केलेली आहे.